की नेमकं कुठल्या समाजाची आहे हेच अजून अद्याप माहित नाही. म्हणजे काय वाटतं की राजकारणाची पातळी घसरते?
हे बघा, ती जन्माने मराठा समाजाची आहे आणि तिने ब्राह्मण मुलाशी लग्न केलेलं आहे. आता आपण एकीकडे या गोष्टी करतो, आता त्यांच्या लग्नाला जवळपास त्यांची मुलं आता लग्नासारखी झालेली आहे आणि तो विषय आज काढणं उचित नव्हतं, कोणत्याही समाजावर बोलणं उचित नव्हतं. त्यामुळे आज ती मुलगी कधीच आयुष्यात ती व्यासपीठावर कोणाची आली नाही, कधीच कोणत्या कामाला गेली नाही. गृहिणी म्हणून तिने आतापर्यंत पूर्ण आयुष्य काढलं आणि योगायोगाने महिलेची जागा निघाल्यावर आम्ही तिला तिकीट दिलं आणि तिला हे ऐकायला फार वाईट वाटलं, कारण कधी तिने राजकारण पाहिलं नव्हतं. पती करत जरी असला तरी ती राजकारणामध्ये एवढी ॲक्टिव्ह नव्हती. मग तिच्यावर बोलल्यामुळे ती रात्रभर झोपली नाही असं तिने तिच्या भाषणात सांगितलं. आपण पाहिलं असेल की ती ढसाढसा रडली.
भाऊ भाऊ Maharashtra भाऊ Maharashtra त Maharashtra त अनेक ठिकाणी बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना होतो आहे.
हो, आपण आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं.
कोणत्या शिवने शिवसेनेच्या बाजूने जनता उभं राहील, काय वाटतं?
हे बघा, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला विजय होईल, पण आम्ही शिंदे साहेबांनी केलेली कामं, देवेंद्रजी सरकारमध्ये केलेली कामं आणि मागच्या काळात ती केलेली कामं आणि आमच्याकडे असलेली सत्ता, त्याचं विजन, या सगळ्या गोष्टी लोक पाहत असतात आणि लोक हवाई बघत असतात. त्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्या बहुतेक ठिकाणी जी त्यांच्याशी लढत होते तिथे आम्ही मजबूत राहू.
भाऊ संजय राऊतांनी आज संजय राऊतांनी आज सुरुवात केली.
भाऊ, संजय राऊत असं असं म्हटलंय की तुमच्यावर, तुमच्या वक्तव्यावर निवडणूक आयोगाने जे आहे ती कारवाई केली पाहिजे किंवा त्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे.
भाऊ गुलाबो गँग पण म्हटले भाऊ तुम्हाला.
मग मी तर गुलाबो गँग आहे त्यांच्याकरता, कारण मी त्यांचा आवडता माल आहे आणि ते माझा आवडता माल आहे.
भाऊ भरसभेत तुम्हाला.
मला नाही
भाऊ आज शेवटचा दिवस होता प्रचाराचा, तो आज थंडावले आहेत. खऱ्या अर्थाने आज उद्या मतदान होत आहे. काय वाटतं भाऊ, कोणत्या महायुतीला कौल मिळेल की महाविकास आघाडीला, काय वाटतंय तुम्हाला?
हे बघा, सगळीकडे एखाद्या दिवस आम्ही एकमेकाच्या विरुद्ध आहे, पण निर्णय हा महायुतीच्या बाजूने दिसेल.
हो, विरोधकांना आपल्या अनोख्या शैलीमध्ये काय उत्तर देणार? विरोधकांना आपल्या अनोख्या शैलीमध्ये काय उत्तर देणार?
नाही, त्यांना मी काय काय सांगू त्यांना, लाख बदनाम करो मुझे तुम, लाख बदनाम करो, कर, लाख बदनाम करने की कोशिश करो तुम, तुम मेरा नाम न मिटा पाओगे. मेरे चाहने वाले मेरा नाम कागज पर नहीं दिल पे लिखते हैं.
जर विचार केला तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी महायुतीतलेच पक्ष एकमेकांच्या समोर होते. फार टोकापर्यंत या ठिकाणी टीका झालेली आहे. काय वाटतं भाऊ, ही दोन तारखेनंतर पण युती कायम राहील का?
हे बघा, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, बऱ्याच ठिकाणी युती झाली, बऱ्याच ठिकाणी झाली नाही, पण शेवटी कार्यकर्त्यांच्या निर्णयावर युत्या झाल्या, कार्यकर्त्यांच्या निर्णयावर युत्या तुटल्या. त्यामुळे मला नाही वाटत की याचा परिणाम काही राज्य सरकारवर होईल.
पण रवींद्र चव्हाण बोलले होते की भाऊ, रवींद्र चव्हाण बोलले होते की दोन तारखेनंतर युतीचं बघू बा राहते की तुटते असं.
भाऊ, काल या ठिकाणी आरोप
आणि मागेच हा विषय झालेला आहे, आता त्याच्यावर बोलणं उचित नाही.
भाऊ काल
केंद्राचं केंद्राचं पथक येऊन दोघं नेत्यांमध्ये समझोता करण्याची चर्चा देखील उदाहरण पाहायला मिळतात आहे.
मी तर प्रचारात आहे, मी काय पाहिलेलं नाही आहे.
भाऊ काल या ठिकाणी आरोप करण्यात आला एकदम खालच्या पातळीवर जे महिला उमेदवार.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.